येत्या 29 डिसेंबर 2023 रोजी 2023 या वर्षातील शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार आहे. म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील हा तिसरा गुरुवार असणार आहे. आणखीनही नवीन वर्षात 2 गुरुवार येतील जे मार्गशीर्षचे असणार आहेत. परंतु या 29 डिसेंबर 2023च्या गुरुवारी विशेष असं महत्त्व आहे, कारण या दिवशी जुळून आलाय गुरुपुष्यामृत योग. हा गुरुपुष्यामृत योग गुरुवारी 29 डिसेंबर दुपारी 1:05 सुरू होणार असून ते सायंकाळी 7:06 पर्यंतचा असणार आहे. या वेळामध्ये आपण नेमकी कोणती कामं केली पाहिजेत, याशिवाय या दिवशी विशेष असे योगसुद्धा जुळून आले आहेत. गुरुपुष्यामृत योगाबरोबरच सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग असे योगही जुळून आले आहेत. त्यामुळे या गुरुवारी विशेष असं महत्त्व प्राप्त झालं आहे. सर्वार्थ सिद्धी योग हा 28 डिसेंबर 7:10 सुरू होत असून 29 डिसेंबर रात्री 1:04 पर्यंतचा असणार आहे. अमृतसिद्धी योग 29 डिसेंबरला 1:04 सुरू होत असून 29 डिसेंबरच संध्याकाळी 7:11 पर्यंतचा असणार आहे. आणि गुरुपुष्यामृताचा मुहूर्त मी मघाशीच तुम्हाला सांगितला. आता या दिवशी महिलांनी कोणती अशी विशेष कामं केली पाहिजेत ज्यामुळे घरामध्ये नेहमी पैशा पाण्याला बरकत राहील, मुलांना सुद्धा यश मिळेल, याशिवाय आपल्या कुटुंबामध्ये आणखीन भर होऊन सौख्य आणि शांती घरामध्ये नांदायला मदत होईल. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेले बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. गुरुपुष्यामृत योग हा अत्यंत शुभ योग मानला जातो आणि या दिवशी काही गोष्टी जर खरेदी केल्या तर ते तुमच्यासाठी भरभराटीच्या असू शकतात. अत्यंत पवित्र मानलेला हा योग अर्थात Gurupushyamrut yoga 28 डिसेंबर 2023 रोजी आला आहे. गुरुवारी हा योग आल्यामुळे या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. हाच योग जर रविवारी आला तर त्याला रवी पुष्यामृत योग असं म्हटलं जातं. या दिवशी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या उंबऱ्यावर, तुमच्या अंगणामध्ये पाणी घालून अंगण स्वच्छ करून घ्यायचं आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुमच्या दारामध्ये असलेली नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होऊन या दरवाजा मार्फत तुमच्या घरात सकारात्मकता यायला मदत होते. याशिवाय ज्या पाण्याने तुम्ही फरशी पुसणार आहात त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि खडे मीठ घालायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला तुमची संपूर्ण फरशी स्वच्छ करून घ्यायची आहे.
यामुळे तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता पूर्णपणे नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा समावेश होतो. याशिवाय तुम्हाला तुमच्या उंबऱ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे आणि आपल्या उंबऱ्याची पूजासुद्धा करून घ्यायची आहे. दारामध्ये आकर्षक अशी रांगोळी काढायची आहे. तुम्हाला रांगोळी काढायला जमत नसेल तर साच्याने रांगोळी काढली तरीसुद्धा चालेल, मात्र या दिवशी तुम्हाला तुमच्या दारावर रांगोळी अवश्य काढायची आहे. दारामध्ये तुम्हाला एखादा दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करणार असाल तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जर तेलाचा दिवा प्रज्वलित करणार असाल तर तो तुमच्या दरवाजाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. तुपाचा दिवा ठेवल्यामुळे देवी लक्ष्मी आकर्षित होते. याशिवाय तेलाचा दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख आणि शांती यांचा समावेश होतो. याचबरोबर कापराची वडी घेऊन आपल्या दरवाजाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. हा कापूर प्रज्वलित करत असताना त्यामध्ये तुम्ही अखंड अशी एक लवंग सुद्धा घालायची आहे. दाराला नमस्कार करून प्रार्थना करायची आहे, तुझ्यामार्फत आलेली सकारात्मकता लक्ष्मी माझ्या घरात अखंड नांदू दे. यानंतर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर Dakshinavarti shankhachi खरेदी सुद्धा करू शकता. दक्षिणावर्ती शंख हा देवी लक्ष्मीचा सहोदर मानला जातो. हा विष्णुकारक आणि लक्ष्मीप्रिय असा हा दक्षिणावर्ती शंख असतो. याची स्थापना करण्यापूर्वी ज्यावेळी तुम्ही नवीन दक्षिणावर्ती शंख आणाल त्यावेळी हा शंख तुम्हाला 12 ते 14 तास कच्च्या दुधामध्ये भिजत ठेवायचा आहे. यानंतर त्याला कच्च्या दुधातून काढून मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. किंवा जर तुमच्याकडे अगोदरच दक्षिणावर्ती शंख असेल तर त्यालासुद्धा आपल्याला अशा पद्धतीने पंचामृताने, मग स्वच्छ पाण्याने आणि पुन्हा पंचामृताने अंघोळ घालून घ्यायची आहे. यानंतर या शंखाला कधीही हळद आणि कुंकू वाहू नये. तुमच्याकडे जर हळद चंदन असेल तर हे चंदन लावलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही अष्टगंधसुद्धा लावू शकता, मात्र हळद आणि कुंकू शंखावर वाहू नये. याशिवाय हा शंख तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये उत्तर दक्षिण असा स्थापन करायचा आहे. म्हणजे उत्तर दिशेला त्याचं निमुळतं टोक आलं पाहिजे आणि जे मुख आहे ते दक्षिण दिशेला असावं. यानंतर मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे देवी लक्ष्मीची प्रतिमासुद्धा आपल्याला पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे. सर्वप्रथम दुधाने स्नान, गंगेच्या पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने देवीला स्नान घालून घ्यायचं आहे आणि मग पुन्हा एकदा गंगेच्या पाण्याने स्नान घालायचं आहे. हे स्नान घालत असताना तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकता. यानंतर प्रतिमेला स्वच्छ अशा कपड्याने पुसून घ्यायचं आहे. या गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही देवी लक्ष्मीची एखादी नवीन मूर्तीसुद्धा खरेदी करू शकता, ती सुद्धा तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. यानंतर पुढील आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिवळ्या कवड्या तुम्ही या दिवशी जर खरेदी केलं तर तुम्हाला घरामध्ये कधीही आर्थिक टंचाई जाणवणार नाही. या पिवळ्या कवड्या 5, 7, 9 अशा विषम प्रमाणातच तुम्हाला खरेदी करायच्या आहेत.
या कवड्यांना सुद्धा स्थापन करताना सर्वप्रथम गंगेच्या पाण्याने स्नान घालायचं आहे. यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने स्नान घालायचं आहे आणि मग पुन्हा गंगेच्या पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे. यांना सुद्धा तुम्ही जेव्हा अभिषेक करत असाल त्यावेळी देवी लक्ष्मीचा कोणताही मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा विष्णुदेवांचा एखादा मंत्र तुम्ही जप केला तरी सुद्धा चालणार आहे. या कवड्यांना सुद्धा तुम्हाला बाहेर काढून मग स्वच्छ अशा कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. या कवड्या तुम्हाला तांदळाच्या राशीवर स्थापन करायच्या आहेत, ज्या तुम्ही देवघरात देवी लक्ष्मीच्या पुढे ठेवणार आहात, कारण पिवळ्या कवड्या ह्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. लक्षात घ्या, कवड्या ठेवताना जे तांदूळ तुम्ही घेणार आहात हे तांदूळ अखंड असावेत, तुटलेले तांदूळ अजिबात नको आणि पांढरे शुभ्र तांदूळ ठेवू नये. सर्वप्रथम त्याच्यावर हळद कुंकू तुम्हाला वाहून घ्यायचं आहे. मग तुमच्याकडे असलेल्या 5, 7 किंवा 9 किंवा 11 कवड्या तुम्ही त्या छोट्याशा वाटीत किंवा एखाद्या प्लेटमध्ये स्थापन करून घ्यायच्या आहेत आणि या कवड्या तुम्ही देवी लक्ष्मीच्या समोर ठेवून स्थापन करायच्या आहेत. यानंतर असलेला Dakshinavarti shankh आणि तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर ती सुद्धा तुम्ही देवी लक्ष्मीजवळ ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही काही छोट्या मोठ्या खरेदी करून नक्कीच गुरुपुष्यामृत योगावर देवी लक्ष्मीचं आगमन स्वतःच्या घरी करू शकता. गुरुपुष्यामृत योगाला सर्वात प्रबळ योग किंवा सर्वात शक्तिशाली योग असं सुद्धा मानलं गेलं आहे. तुमच्या कुंडलीमध्ये कितीही दोष असतील तरी ते सर्व दोष गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दूर होत असल्याने या योगाला अतिशय शुभ आणि अत्यंत महत्त्व दिलं आहे. या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लक्ष्मीनारायणाची पूजा नक्की करा. पूजेमध्ये ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशिनी धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा 108 वेळा जप केला तर तुमच्या घरातलं संपूर्ण दारिद्र्य निघून जातं. तुमचं घर धन आणि धान्याने समृद्ध बनतं. जर तुम्ही व्यावसायिक असाल आणि तुमचा एखादा व्यवसाय असेल तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी पारद लक्ष्मीची मूर्ती स्थापन करायची आहे. तर नोकरदार वर्ग जर असाल, तुम्ही नोकरी करत असाल तर गुरुपुष्यामृत योगामध्ये पारद लक्ष्मीची पूजा तुम्ही घरामध्ये करू शकता. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एकाक्षी नारळाची सुद्धा पूजा केली जाते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही जर माता लक्ष्मीचं चमत्कारिक असं कनकधारा स्तोत्र वाचलं आणि लक्ष्मी स्तोत्राचं जर पठण केलं तर याचे अधिकाधिक चांगले लाभ तुम्हाला मिळणार आहेत. तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.